आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे अतिशय पौष्टिक अशा लाडूंची रेसिपी. विशेष म्हणजे या लाडूंमध्ये मी गुळाचा किंवा साखरेचा अजिबात वापर केलेला नाही. चला तर मग लाडू बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते बघूयात. इथे मी दोन वाटी मिक्स बिया घेतलेल्या आहेत आणि दोन वाटी किसलेलं सुकं खोबरं, बरोबरच अर्धी वाटी काजू, एक वाटी बदाम चिरलेलं आणि एक वाटी चणे जे भाजलेले असतात ते. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या बिया आहेत. तर यामध्ये सूर्यफुलाची बी, खरबुजाची बी, जवस, भोपळ्याची बी आणि काळे आणि सफेद तीळ अशा सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या ह्या बिया आहेत. या बियांमध्ये आपल्या शरीराला आवश्यक असणारे भरपूर सारे पोषक तत्व असतात. तर या ज्या बिया आहेत त्या दोन मिनिटांसाठी मंद आचेवरती गरम करून घेते. त्यानंतर एक वाटी बारीक चिरलेले बदाम आणि अर्धा वाटी बारीक चिरलेले काजू हे सुद्धा भाजून घेते. अगदी दोन ते तीन मिनिटांसाठीच हे भाजून घ्यायचं आहे. ओलसरपणा असेल तर तो निघून जावा यासाठी फक्त दोन ते तीन मिनटं हे असे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. त्यानंतर किसलेलं दोन वाटी सुकं खोबरं ते सुद्धा हलका गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. हे लाडू तुम्ही अगदी महिनाभर स्टोअर करून ठेवू शकता. तर खोबऱ्याचा सुद्धा कलर चेंज झालेला आहे, तर हे मी काढून घेते. आणि हे भाजलेले चणे एक वाटी ते आता मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचेत आपल्याला. याऐवजी तुम्ही एक वाटी डाळीचं पीठसुद्धा घेऊ शकता, पण ते छान असं भाजून घ्यायचं. आता या ज्या मिक्स बिया आहेत त्यासुद्धा मिक्सरमध्ये जाडसर वाटून घ्यायचे, जास्त बारीक नाही वाटायचं. हे बघा, अशा पद्धतीने थोडं जाडसरच ठेवायचं. तर लाडूंना गोडवा येण्यासाठी आपण इथे खजुराचा वापर करत आहोत. हे जे थोडे नरम खजूर असतात तेवाले आहेत आणि त्याच्या बिया काढून घ्यायच्या आतल्या, आणि ते सुद्धा आपल्याला मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. हे साधारण दोन वाटी इतके खजूर आहेत, तर हे सुद्धा मी आता मिक्सरमध्ये बारीक वाटून घेते. हे बघा, अशा प्रकारे असा गोळा तयार होतो. तर ते आपण लाडूंमध्ये वापरणार आहोत.
बाकीचं साहित्यसुद्धा तयार आहे. आता एका पॅनमध्ये आपल्याला अर्धी वाटी इतकं तूप घ्यायचं आहे आणि या तुपावरती बारीक वाटून घेतलेलं खजुराचं जे मिश्रण आहे ते आपल्याला परतून घ्यायचं आहे. जर तुम्हाला खजुराचा वापर करायचा नसेल, गूळ वापरायचं असेल तर सेम पद्धतीने अर्धा वाटी तूप आणि किसलेलं दोन वाटी इतकं गूळ घ्यायचा आणि तो तुपामध्ये वितळवून घ्यायचा गूळ आणि मग ते मिश्रण वापरायचं. तर हे खजुराचं मिश्रण आहे ते खूप घट्ट आणि खूप चिकट आहे, तर त्यासाठीच आपल्याला हे तुपावरती थोडा वेळ असं परतून घ्यायचं आहे. यामुळे ते थोडं सैलसर होईल, मग आपण ते वापरू शकतो. तीन ते चार मिनटं हे असंच परतून घ्यायचं आहे. बघू शकता हळूहळू खजुराचं जे मिश्रण आहे ते सैलसर होत आहे. तर हे खजुराचं मिश्रण आता तयार झालेलं आहे. आता हे बाकीचे जे साहित्य आहे ते पहिलं आपण एकत्र करून घेऊ. इथे मी काजू आणि बदामचे तुकडे ठेवलेले आहेत, तर त्याऐवजी तुम्ही जाडसर पावडरसुद्धा बनवू शकता, त्यामुळे लाडू पटापट वळायला मदत होते. तर आता हे मिश्रण आहे ते मी ओतून घेते आणि हे गरम असतानाच पटापट मिक्स करून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित सगळं मिक्स होतं. आणि हे अतिशय पौष्टिक लाडू आणि बनवण्याची अगदी सोपी पद्धत आहे, तर नक्की ट्राय करून बघा तुम्ही. तसंच अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता हे सगळं मिश्रण एकजीव करून घेतलं आहे आणि आता मी हे लाडू वळायला घेते. मिश्रण थोडं गरम असतानाच आपल्याला हे लाडू पटापट वळून घ्यायचे आहेत. एक लाडू वळून झालेला आहे, बघू शकता. तसंच बाकीचे लाडूसुद्धा वळून घेते. मिश्रण गरम आहे तोपर्यंत पटापट असे लाडू मी वळून घेते. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. लाडूसुद्धा सगळे वळून झालेले आहेत, बघू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा एकदा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.